श्री Swami Samarth. शिवपुराणानुसार विड्याच्या पानांचे काही महत्त्वाचे तोडगे. धार्मिक पौराणिक कथांमध्ये विड्याच्या पानाला खूप महत्त्व आहे. याशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. विड्याची पानं जवळजवळ प्रत्येक पूजेमध्ये वापरली जातात. एवढेच नाही तर त्याचा उपयोग शुभकार्यातही केला जातो. संस्कृतमध्ये विड्याच्या पानांना तांबूल म्हणतात. स्कंदपुराणातही हे सांगितले गेले आहे. त्यानुसार समुद्रमंथनात ही विड्याची पानं वापरली गेली होती. हे विविध देवतांचे निवासस्थान असल्याचे मानले. पण तुम्हाला माहीत आहे का की विड्याच्या पानांचा वापर समस्यांवर मात करण्यासाठीही केला जाऊ शकतो. ज्योतिषशास्त्रात विड्याच्या पानांसाठी विशेष उपाय सांगितले गेले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण विड्याच्या पानांच्या उपायांबद्दल जाणून घेऊया. नंबर 1, चैत्र अष्टमीच्या दिवशी विड्याच्या पानांवर गुलाबाच्या पाकळ्या टाका आणि देवी दुर्गेला अर्पण करा. यामुळे आर्थिक अडचण दूर होते आणि धनप्राप्तीचा योग जुळून येतो. 2, चैत्र अष्टमीला देवीला विड्याच्या पानांवर वेलची आणि लवंग ठेवून अर्पण करा. यामुळे प्रत्येक प्रकारच्या कर्जातून मुक्ती मिळते. नंबर 3, व्यवसायात प्रगतीसाठी. व्यवसायात प्रगतीसाठी विड्याचे पान खूपच शुभ मानले जाते. शनिवारच्या दिवशी 5 विड्याची पानं आणि पिंपळाची पानं घ्या. ही पानं एका धाग्याने बांधून कामाच्या ठिकाणी पूर्व दिशेला लटकवा. असे मानले जाते की यामुळे व्यवसायातील अडचणी दूर होतात आणि प्रगतीचा मार्ग मोकळा होतो. 4, नवरात्रीत विड्याच्या पानाला दोन्ही बाजूने मोहरीचं तेल लावून देवी दुर्गेला अर्पण करा. त्यानंतर रात्री हे पान उशाखाली ठेवून झोपा. सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर पान दुर्गा देवीच्या मंदिरात ठेवून या. यामुळे नोकरीत अपेक्षित यश मिळतं. 5, घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी विड्याच्या पानांचा वापर करा. घरात पूजा करताना विड्याची पानं अर्पण करा आणि यामुळे वाईट गोष्टींची सावलीही तुमच्यावर नसेल. 6, वैवाहिक समस्या दूर करण्यासाठी नवरात्रीत मंगळवारी किंवा शनिवारी पानाच्या पुढच्या बाजूला सिंदूरने जय श्रीराम लिहा आणि हनुमानाच्या मंदिरात जाऊन हातावर ठेवा. 7, शास्त्रानुसार हवन यज्ञाच्या वेळी विड्याची पानं वापरणे खूप शुभ आहे. धार्मिक मान्यतेनुसार समुद्रमंथनादरम्यान देवी देवतांनी विड्याच्या पानांचा वापर केला होता. तेव्हापासून पूजेमध्ये विड्याची पानं वापरण्याची परंपरा सुरू झाली. 8, ज्योतिषांच्या मते सुपारीवर गुलाबाच्या पाकळ्या ठेवून अर्पण केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. यामुळे आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात. 9, श्रावण महिन्यात विड्याच्या पानात गुलकंद, सुपारीचा भुसा, बडीशेप आणि कत्था घालून भगवान शिव यांना अर्पण केल्यास व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात.
10. जर तुमच्या जीवनात विवाह योग येत नसेल तर सिंदूर आणि तूप मिसळून आपले नाव विड्याच्या पानांवर लिहा. यानंतर ते देवी दुर्गेला अर्पण करा. हा उपाय केल्यास विवाह लवकरच होईल. 11. आई लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी शुक्रवारच्या दिवशी विड्याच्या पानांवर गुलाबाच्या पाकळ्या ठेवून ते आई लक्ष्मीला अर्पण करा. यामुळे तुमच्या आर्थिक अडचणी दूर होतील. 12. जर तुम्ही संकटात असाल तर मंगळवार आणि शनिवारी विड्याची पानांची विडा लावा. हा उपाय केल्यास तुमचे सर्व त्रास दूर होतील. 13. हनुमानाच्या आशीर्वादासाठी मंगळवारच्या दिवशी पूजा केल्यानंतर हनुमानाला एका विड्याच्या पानासोबत गूळ आणि हरभरा अर्पण करा. या दरम्यान तुम्हाला जय बजरंगबली, मी तुला हे गोड रसाळ पान अर्पण करतो आहे. या गोड पानांप्रमाणेच तू माझं आयुष्य देखील गोडव्याने भरून दे असं म्हणावं लागेल. 14. घरात सकारात्मकतेसाठी, नकारात्मक ऊर्जेपासून दूर राहण्यासाठी देवी देवतांच्या पूजेमध्ये विड्याच्या पानाचा वापर केला जातो. पूजेमध्ये विड्याच्या पानाचा वापर केल्यामुळे घरात सकारात्मकता येते. 15. हनुमानाला वाहा विड्याचं पान. मंगळवारी, शनिवारी किंवा हनुमान जयंतीच्या चांगल्या दिवशी एक चांगला विडा तयार करा आणि तो हनुमानाला वाहा. तुमच्या मनातील इच्छा नक्कीच पूर्ण होईल. असं म्हटलं जातं. देवाला विडा वाहण्याचा अर्थ आहे की तुम्ही देवाकडे प्रार्थना करत आहात आणि देव त्याचा विडा अर्थात जबाबदारी उचलत आहे. मारुतीला विडा वाहताना त्यात गुलकंद, बडीशेप इत्यादी वापरून विडा तयार करा आणि तो हनुमानाला अर्पित करा. 16. विड्याचं दान करा. विड्याचं दान केल्यास तुम्हाला पापांपासून मुक्ती मिळते आणि विड्याचं पान खाल्ल्यास तुमची पापं वाढतात असं म्हटलं जातं. मग तुम्हाला तुमच्या पापांपासून सुटका हवी असल्यास करा पानांचं दान. 17. रखडलेली कामं होतील पूर्ण. जर तुमचं एखादं काम खूप काळापासून रखडलं असेल आणि अनेक प्रयत्न करूनही पूर्ण होत नसेल तर ते पूर्ण करण्यासाठी रविवारचा दिवस निवडा. घरातून बाहेर पडा. बाहेर पडताना खिशात विड्याचं पान ठेवा. असं करणं शुभ मानलं जातं आणि रखडलेलं कामही पूर्ण होतं. 18. नजरदोष होईल दूर. असं मानलं जातं की विड्याचं पान हे नकारात्मक ऊर्जेला दूर करतं आणि सोबत सकारात्मक ऊर्जेचा संचार करतं. जर एखाद्या व्यक्तीला नजरदोष लागला असेल तर विड्याच्या पानांसोबत 7 गुलाबाच्या पाकळ्या त्या व्यक्तीला खाऊ घालाव्या. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आणि बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.